साईमाई सकाळ.
साई माय
तर आठवा दिवस, आठवा का नववा? नववा. नऊ दिवस कधी झाले समजलंच नाही बघा. नववा दिवस सुरू केला. आता आम्ही बसलोय चाय प्यायला. जस्ट उठलो आणि चाय प्यायला आलो इकडे. जय साईनाथ.
जय साईनाथ.
पक्या कुठे फिरायलाच चाललंय बाहेर. तोडका लपवतोय,
जय साईनाथ. साई सकाळ.
तोडका लपवतोय.
ए वे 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 वे.
हा रे, तू असं काय करतो? हे काय
आणि हे काय कोणता ते डायलॉग?
साईमय जय साईनाथ.
लहान मुलगा आहे
रामनवमीच्या सणाला. रामनवमीच्या सणाला.
काय रे सोनू? काय जीप का बाहेर काढतोय? साप आहे काय हे?
भाऊनी गॉगल डोक्याला लावलाय.
विघ्नेश
हे विराचा रायडर शांत बसलाय.
<laughs> कॉड झाला, उचलून पितोय. आणि अशा प्रकारे सोनू झोपला. सोनू परत झोपला. जिथे जागा भेटेल तिथे झोपतोय. ब्लॉग बघतोय. साईराम साईराम. आराम करतोय आता आम्ही इकडे.
गाय गाय लावली
सोनू झोपला. सोनूच झोपलाय. आल्या आल्या डायरेक्ट झोपायची जागाच शोधतो. तर आता आम्ही ते आता आंघोळ करणार आहे मस्त.
आतमध्ये ये, जयेश.
हा, आणि आतमध्ये सोनूचे गाववाले आहेत, बघू शकतात.
आतमध्ये भाऊ बहीण.
सोनू, अरे सोनू,
सोनू ये इकडे या. ये या.
हे बकरी, हे बकरी, हे हसते, ही स्माईल देते, ही ही स्माईल देते.
सोनू.
हो हो, काय गोड स्माईल आहे सोनू. तर साईमाई दुपार मस्त आंघोळ गेली आहे, फ्रेश झालंय, दिसत असेल तोंडावरची पावडर. पावडर नाही लावले, जरा चेहरा फाटला इकडच्या पाण्याने. जय साईनाथ. आणि आमचे सोनू भाऊ आंघोळ करतात ते दाखवू. ए, दिसला दिसला सोनू, दिसला सोनू. आपल्या युट्यूब चॅनलचं नाव काय?
विघ्नेश.
भावाचे ब्लॉग बघा. आली आली गाय आली, सोनू पळ, सोनू पळ, गाय आली. साईमाई दुपार चालतोय फुल फटफट फटफट झटपट. आणि या भाऊ एवढे डाचे देतोय, कान दुखायला लागले आमचे. हा पक्या <laughs> घेऊन जावायला.
वैतागलो आम्ही, हिला घेऊन जावा परत.
जय साईनाथ.
सद्गुरु साईनाथ महाराज की. नव्हती कुणाची कदर मी नव्हतो कुणाच, नव्हती कुणाची कदर मी नव्हतो कुणाच. मला आणलं जगात साईन बसवलं मानात, मला आणलं जगात बाबांनी बसवलं मानात.
सोनू झोपला, सोनू परत झोपला. कोणाशी तरी बोलतोय व्हिडिओ कॉल वरती. हा हा आवाज आला. एक मिनिट, हा लाजतोय.
ए बाबा, ए बांधल.
टाकणार मी, टाकणार.
साई पालखी में कहीं ना, साई पालखी में कहीं नारा, एक ही नाम गूंजेगा. साई लीला का बच्चा बच्चा, साई लीला का बच्चा बच्चा, हर जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, हर जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, हर जय साईनाथ बोलेगा. साई पालखी में कहीं ना, साई पालखी में कहीं नाम, एक ही नाम गूंजेगा. साई लीला का बच्चा बच्चा, साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा. सारे जहां का दाता वो, वो सबका रखवाला है. वो सबका रखवाला है, वो सबका रखवाला है. बिना मांगे सब कुछ देता है, वो शिरडी का राजा है. वो शिरडी का राजा है, वो शिरडी का राजा है. चारों ओर ये शोर मचा है, चारों ओर ये शोर मचा है, साई लीला वाला आएगा. साई लीला का बच्चा.
साई लीला की पालकी चलने वाला, मैं साई का दीवाना हूँ, मैं साई का बच्चा बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा। साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा। साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा। साई लीला का बच्चा बच्चा, अरे जय साईनाथ बोलेगा। साई लीला का बच्चा।
शिर्डीला येईन साई तुझं दर्शन घेईन, शिर्डीला. काय चाललं या मनात त्याच्या समजणार काही, उचलायाची हिंमत त्याला कुणाला होत नाही. काय चाललं या मनात त्याच्या समजणार काही, भक्त्यात लोक दुरून करतोय साई दळण, भक्त्यात लोक दुरून, साई दळण, भक्त्यात लोक दुरून, करतोय साई दळण, भक्त्यात लोक दुरून. सरत्या पुढं खंबीर होऊन मनी, करडावल डोळ्यान त्याला पुढं न गाये कुणी. बाया सरत्या पुढं खंबीर होऊन मनी, करडावल डोळ्यान.
सोबत मी मागे चालतोय, आम्ही लोक मागे चालतोय, मी स्वतः मागे चालतोय, तो पालखीसोबत चालतोय. पण एवढा दिवस त्याला दाखवता आला नाही, पण आज त्याला दाखवला. खरंच बोलतात ना, प्र- बाबा प्रत्येक पालखीत असतात, फक्त बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे. तसंच आमच्यासाठी तो बाबाच आहे, आमचा साईराम. त्याच्या पायाला फोड पण आलाय, तो फोड सुद्धा दाखवतो मी आता हॉलवरती गेल्यावरती. आता सध्या हे लोक झोपले आहेत सर्वे. सोनू सोनू कुठे गेला? अरे सोनू पण झोपलाय. सोनू झोपला. सोनू सोबत आदित्य पण झोपला, पक्या पण. आणि हा कोण? अरे तो कोण झोपलाय? साईजीत पण झोपलाय. सर्व झोपले, फक्त हा आणि मी दोघंच बाकी आहे. आणि अजून एक गोष्ट एक बोलायची आहे. मी जेव्हा एका पालखीमध्ये चालत होतो, त्या पालखीमधून पण एक छोटासा श्वान आमच्यासोबत चालत आला होता शिर्डीपर्यंत. तेव्हा तो चालत होता तेव्हा तो प्रत्येकजण भांडत होते, मी याला घरी घेऊन जाणार, मी याला घरी घेऊन जाणार. पण जेव्हा शिर्डीला पोचलो, सर्वे बिझी झाले, सर्वजण दर्शनाकडे गेले, मग फॅमिली हे ते, मग त्याला विसरून गेले सर्व. तो बिचारा तिकडेच होता तो श्वान, त्याला मंदिरामध्ये पण नाही नेला कोणी. बस एवढी विनंती आहे, त्याला दर्शन द्या फक्त बाबांचं, मंदिरामध्ये न्या, बस एवढंच बोलायचं, बाकी काय नाही. साईराम.